जेवण हा आपल्या आयुष्यातील एक अविभाज्य घटक असतो. जेवण जेवढे स्वादिष्ट आणि चांगल्या चवीचे असेल तर आपल्याला ते आवडीने खाण्याची इच्छा होते. जेवण स्वादिष्ट बनवण्यासाठी गृहिणी वेगवेगळ्या धातूंपासून तयार केलेल्या भांड्यांचा वापर करतात. आपण आपल्या रोजच्या वापरात ॲल्युमिनियम, तांबे, लोखंड, काच, सिरॅमिक यांसारख्या धातूंपासून बनविलेल्या भांड्यांचा वापर करतो. पूर्वीचे लोक जसे लक्षपूर्वक आणि शांतपणे जेवण करायचे तसे आता फारच कमी जण करतात. त्यामुळे आपण कशातून जेवतोय हे लक्षपूर्वक पाहणं सोडाच, आपण काय जेवतो याकडेही आपण बऱ्याचदा म्हणावं तितकं लक्ष देत नाही. सध्या आपण जी भांडी वापरतो त्याचा आपल्या आरोग्यावर कसा परिणाम होतो आणि स्वयंपाक करण्यासाठी व जेवताना कोणत्या धातूची भांडी वापरावी याविषयी जाणून घेऊया. चांदी हा एक शीतल धातू आहे जो शरीराला आंतरिक थंडावा देतो. चांदीमुळे शरीर शांत राहते. चांदीच्या भांड्यात जेवण तयार केल्याने आणि जेवल्याने मेंदू तल्लख होतो, डोळ्यांचे आरोग्य वाढते, दृष्टी वाढते आणि याविषयी याशिवाय पित्तदोष, कफ आणि वायुदोष नियंत्रित राहतो. चांदीच्या पेल्यातून पाणी पिणंही फायदेशीर समजलं जातं, कारण चांदीच्या पेल्याने पाणी प्यायल्यामुळे त्या पाण्यात जर काही भेसळयुक्त घटक असतील तर ते निघून जाऊन ते पाणी शुद्ध होतं. तांब्याच्या भांड्याचा उपयोग पोटातील गॅसची समस्या दूर करण्यासाठी होतो. या भांड्यातील पाणी प्यायल्यामुळे स्मरणशक्ती वाढते. शिवाय लिव्हर संबंधित जे काही आजार असतील तर ते देखील दूर होतात. तांब्याच्या भांड्यातून जेवल्यामुळे आपलं वजन कमी होते, शरीर डिटॉक्स होतं, हिमोग्लोबिन सुधारतं, पचनशक्ती सुधारते, हृदय आणि रक्तवाहिन्यांशी संबंधित आरोग्य सुधारतं, रक्तदाब नियंत्रित राहतो आणि त्वचा निरोगी राहते. स्टेनलेस स्टीलमध्ये असलेलं लोह शरीरासाठी उपयुक्त असतं. आपण स्टीलच्या भांड्यांमध्ये काहीही घेऊन खाऊ पिऊ शकतो. स्टीलच्या भांड्यात जेवल्याने हिमोग्लोबिन वाढायला आणि एमो एमी ॲनेमियासारख्या समस्यांपासून दूर राहण्यास मदत होते. पितळेच्या भांड्यात जेवण तयार केल्याने आणि जेवल्याने कृमी रोग, कफ आणि वायुरोग नाहीसा होतो. पितळेच्या भांड्यात जेवण बनवल्याने केवळ सात टक्के पोषक तत्व नष्ट होतात. लोखंडी कढई, तवा यांचा वापर पदार्थ बनवायला केल्यामुळे शरीरातलं हिमोग्लोबिन सुधारतं आणि रक्तपेशी वाढायला मदत होते. मात्र लोखंडाच्या कढईत भाजी केली तर भाजीत लोह उतरून त्याचा रंग बदलेल. सांबार, रसम असे आंबट पदार्थ लोखंडाच्या भांड्यात बनवू नये, नाहीतर त्या लोखंडाची पदार्थांवर रिॲक्शन होऊन त्यांची चव देखील बदलेल. हल्ली सिरॅमिकच्या भांड्यांना बरीच चलती आहे. सिरॅमिकच्या भांड्यांमध्ये कोणतेही केमिकल्स नसल्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने सिरॅमिकची भांडी वापरणं हा चांगला पर्याय आहे. मातीच्या भांड्यांमध्ये जेवण तयार केल्याने किंवा जेवल्याने शरीराला कोणतेही नुकसान होत नाही. आयुर्वेदानुसार जर भोजन पौष्टिक आणि स्वादिष्ट बनवायचे असेल तर ते हळूहळू शिजले पाहिजे. मातीच्या भांड्यात जेवण तयार करण्यासाठी वेळ थोडा जास्त लागतो, परंतु आरोग्याला त्यापासून पूर्ण लाभ होतो. मातीच्या भांड्यात जेवण तयार केल्याने शंभर टक्के पोषक तत्व मिळतात. मातीच्या भांड्यात बनविलेल्या पदार्थांचा स्वाद आणि चव देखील खूप सुंदर लागते. काचेच्या भांड्यांमध्ये कोणतीही रसायने नसतात. त्यांना गंध किंवा चव नसते, त्यामुळे ते सुरक्षित मानले जाते. काचेच्या भांड्यांतून आपण कोणतेही प्रकारचे अन्न खाऊ शकतो. मात्र काचेचं भांडं तुटले फुटलेले असू नये. आपल्यापैकी बरेच जण ॲल्युमिनियमच्या भांड्यांमध्ये स्वयंपाक करतात, परंतु शक्यतो या भांड्यांचा वापर कमी करावा. असे मानले जाते की या भांड्यांमध्ये जेवण केल्यामुळे हळूहळू हाडे कमजोर होऊ लागतात. शिवाय पचनक्रियेवर वाईट प्र प्रभाव देखील पडतो. त्यामुळे या भांड्यात जेवणाचे शक्यतो टाळावेच.